अजून दुसरं कुठं आहे कोणा मागे घेऊन.
नाराज नको व्हायला, सगळ्यांच्या नावासहित पदासहित दिलं होतं. गेल्या पाच वर्षापासून, चार वर्षापासून जे शिंदे साहेबांनी जे कामाचा धडाका लावला आहे, मराठवाड्यात असेल, महाराष्ट्रात असेल, त्या प्रेरणेनं, त्या प्रेरित होऊन आम्ही जिंतूर सेलू मतदारसंघातून असंख्य कार्यकर्ते यांनी शिवसेनेत प्रवेश घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला बी गरज आहे की शिंदे साहेबाची आणि आमच्या जिंतूर सेलू विधानसभेत बी त्यांची भरपूर गरज आहे.
काँग्रेसचे नेत्यावर काय नाराजी आहे?
ते काँग्रेसचे नेते नाराज आहेत. काँग्रेसचं कामच नाही राहिलं जिल्ह्यात काही. जे ज्यांच्याकडे बघून काँग्रेस जिवंत होती जिल्ह्यामध्ये, तसे तर नेते कोणी राहिलेच नाहीत आता. काँग्रेसकडे काय बघणार आहेत? आणि
येणाऱ्या काळात आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने हा प्रवेश केला आहे.
हा. नाही, नाही, येणाऱ्या काळात अं, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लढणारच आहेत. त्या कारणास्तव आज प्रवेश घेतलाय. असंख्य कार्यकर्ते आहेत जिंतूर मधले, काही सेलू मधले, आता माझ्यासोबत माजी पंचायत समिती सदस्य आहेत, सभापती पण आहेत, काही भरपूर चेअरमन पण आलेत मार्केट कमिटीचे, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, भरपूर काही भरपूर भरपूर अं, जन- जनसमुदाय आज या प्र- प्रवेश केलाय. स्टेजवर आता टायमानुसार कमी नाव घेतलं, पण भरपूर मोठी लिस्ट आहे.
धन्यवाद.
मध्ये जवळपास आम्ही पंधरा वर्षापासून काम करतो, पण आता जिल्ह्याभरामध्ये महाराष्ट्रात काही काँग्रेसचं काही आता काही असं दिसत नाही वर्चस्व आणि कार्यकर्ते खूप कमी झालेत. तिथं एकनिष्ठ कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही अं, पूर्ण निवडणुकीमध्ये जसे की त्यांचं काम बघतो, लाडकी बहीण असन, इतर योजना असत्यान, ह्या सर्व योजना बघून आणि भरपूर अं, महानगरपालिका असेल, नगर परिषद असतील, तर एकनाथ शिंदे साहेबांना खूप चांगला प्रतिसाद आहे आणि त्यांच्या चांग- नेतृत्वासाठी आम्ही चांगले नेतृत्व पाहून आणि गणेश भाऊ काजळे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करत आहोत सगळे.